Subscribe to AWAZ TODAY. Click on the bell icon for latest national and international buzzing news.
Petrol डिझेलच्या दरवाढी व भाजप सरकार विरोधात Navi Mumbai मधील नेरूळ व ऐरोली पेट्रोल पंप या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस महाविकास आघाडीद्वारे जोरदार निदर्शनेही करण्यात आली. यावेळी शिवसेना उपनेते विजय नहाटा, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अशोक गावडे, काँग्रेस Navi Mumbai जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक, काँग्रेस नेते संतोष शेट्टी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रभारी तेजस शिंदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष राजेश भोर, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच पेट्रोल पंपवर येणारे वाहन चालकांना गुलाब देऊन केंद्र सरकार विरोधात निदर्शनेही
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, महाविकास आघाडीचा मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार आघाडीचा, महाविकास आघाडीचा. केंद्र सरकारचं करायचं काय? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
दरवाढी मोदी सरकारचा, पेट्रोल दरवाढी मोदी सरकारचा.
यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भाजप सरकार विरोधात आपले मत मांडले.
मोदी सरकार सत्तेत आल्यापासून गरीब लोकांना जेवढं छळता येईल ते छळण्याचं काम चालू आहे. कामगारांच्या विरुद्ध कायदे केलेले आहेत आणि कारखानदारांना पूर्वी जे कामगारांना प्रोटेक्शन होतं, आता केव्हाही काढता येण्याची मुभा त्यांना दिलेली आहे. देशातल्या शेतकऱ्यांचं वाटोळं होईल अशा प्रकारचे 3 कायदे पार्लमेंटमध्ये त्यांनी पास करून घेतले. आज देशातला शेतकरी रस्त्यावर आहे, त्याची त्यांना काही चिंता नाही. त्यांना बंगालचं इलेक्शन महत्त्वाचं वाटतं आहे.
छोटे दुकानदार उद्ध्वस्त झालेले आहेत, गरीब माणसाच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य माणसाला, मध्यमवर्गीयांना जे डिझेल, पेट्रोल आणि गॅस लागतो त्याच्या किमती आकाशाला भिडायला लागलेल्या आहेत. पेट्रोलचे दर 90 रुपयाच्या दरम्यान आहेत, डिझेलचे रेट 80 रुपयाच्या दरम्यान आहेत. त्यामुळं मध्यमवर्गीयांचं कंबरडं मोडलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये क्रूड ऑइलच्या किमती कमी असताना आणि इतर देशामध्ये पेट्रोल डिझेलच्या किमती कमी असताना काही मोठ्या उद्योगपतींना आर्थिक लाभ व्हावा म्हणून या पद्धतीचं काम मोदी सरकार करतं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी Navi Mumbai महाआघाडीतर्फे या ठिकाणी निदर्शनं करण्यात आलेली आहेत. आणि जे ग्राहक या ठिकाणी येत आहेत पेट्रोल भरायला, डिझेल भरायला, त्यांचा गुलाबाचं फूल देऊन आम्ही या ठिकाणी गांधीगिरी ज्याला म्हणतात त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आपले शिंदे आहेत, गावडे साहेब अध्यक्ष आहेत, अण्णा आपले शेट्टी माजी कॉर्पोरेटर आपले आय काँग्रेसचे नेते आहेत, आमचे शिवसेना प्रमुख आहेत, शिवसेनेची सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये मोदी सरकार जिथे जिथे लोकांवर अन्याय करत आहे त्याला रस्त्यावर उतरून विरोध करणं आणि हे जे खोटं काम करणारे लोक आहे, खोटं काम करणारे गव्हर्नमेंट आहे, त्याला लोकांच्या समोर उघडं करण्याचं काम महाआघाडीतर्फे केलं जाईल.
महाविकास आघाडीतर्फे गांधीगिरी म्हणतो आपण, हे कार्यक्रम आपण राबवलेले आहेत. आज देशाची परिस्थिती गंभीर आहे. ज्यावेळेला UPA सरकार असताना आताचे पंतप्रधान मोदीने ओरडत होते 65 रुपये डिझेल, 70 रुपये पेट्रोल. माझ्या सरकार आल्यानंतर आम्ही 30 रुपये डिझेल, 40 रुपये पेट्रोल करणार आहोत. हे जे क्रूड ऑइल आहे ते इंटरनॅशनल दाम असतात. क्रूड ऑइलचा भाव UPA सरकार असताना 155 से 160 पर्यंत गेला होता. आता जे क्रूड ऑइलचे रेट बॅरलला, एक बॅरलला आता क्रूड ऑइलचे रेट 45 ते 50च्या आत आहे. असताना पेट्रोल आपल्याला कमीत कमी आता 30 ते 35 रुपयाला, डिझेल 30 रुपयाला भेटायला पाहिजे होता. आपल्याला माहिती आहे सर्वांना, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका त्यांना क्रूड ऑइल आपण पुरवतो. बांगलादेशला आज पेट्रोलचा रेट 52 रुपये, डिझेलचा रेट आहे 49 रुपये. असंच नेपाळला सुद्धा कमी आहे, श्रीलंकाला सुद्धा कमी आहे. हे असताना आज पेट्रोल डिझेल म्हणजे जीवन आहे. एक डिझेलला 10 पैसासुद्धा वाढला, पूर्ण विश्वाची मेडिकलपासून, कपड्यापासून, अनाजपासून सर्व वाढतात. म्हणजे एक लोकांची जसं श्वास आहे असं एक डिझेल आहे. हे डिझेल फक्त अंबानीच्या वाढवण्यासाठी, त्याच्या मत्तेदारी करण्यासाठी मोदी सरकार, अदानी आणि अंबानी त्याच्या मत्तेदारी करण्यासाठी हे मोदी सरकार करतात. मोदी सरकारचा मी निषेध करण्यासाठी.
हे भाजप सरकार देश चालवण्याच्या लायकीचं नाही आहे हे सिद्ध होत आहे. कारण गेले 5-6 वर्षापासून ह्या गव्हर्नमेंट फक्त डिझेल, पेट्रोल आणि गॅस याच्या किमती वाढवत आहे. वास्तविक पाहता ह्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्यानंतर बाकीच्या सर्वच आपोआप वाढल्या जातात आणि हे जे मोदी गव्हर्नमेंट आहे हे चुकीच्या पद्धतीने देश चालवण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण आज 80 रुपये डिझेल, 90 रुपये पेट्रोल, गॅस 450-500 रुपये गॅस आहे. ह्या ऑटोमॅटिक ते किमती वाढवत चाललेले आहेत. वास्तविक पाहता संपूर्ण जगामध्ये क्रूड ऑइलची किंमत कमी आहे आणि आज ह्या मोदी सरकारने सर्व जे काय गव्हर्मेंटचं होतं, जे गव्हर्मेंटच्या कंपन्या वगैरे ह्या संपूर्ण खाजगीकरण केलेलं आहे. गव्हर्मेंटला कोणत्याही प्रकारचं उत्पन्न शिल्लक नाही आहे. आज देशामध्ये बेरोजगारी वाढत आहे, गोरगरीब रस्त्यावर आलेला आहे. हे गव्हर्मेंट फक्त भांडवलदार आणि शेटजी यांचं हे गव्हर्मेंट हे फक्त ह्या लोकांचा विचार करत आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने देश हा रसातळाला चाललेला आहे. अशा गव्हर्मेंटचा निषेध करण्यासाठी आम्ही Navi Mumbai महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे राष्ट्रवादी काँग्रेसची युवक सेना आहे, शिवसेनेची युवक सेना आहे, काँग्रेसचे युवक आहेत, सर्व युवक आणि महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते.
मागच्या 2-3 महिन्यांपासून आपण बघितलं असेल की पेट्रोलचे दर हे सडत वाढत चाललेत. क्रूड ऑइलची प्राईस इंटरनॅशनल मार्केटमध्ये कमी झाली आहे, तरी पण इकडचे क्रूड ऑइल, पेट्रोल डिझेलचे प्राईस हे कमी केले जात नाही आहेत. गावडे साहेबांनी जसं एक मुद्द्याचा उल्लेख केला की सरकारला मागच्या 1-2 वर्षापासून जे बेरोजगारी 70 वर्षात सगळ्यात जास्त वाढली आहे. प्रायव्हेट गव्हर्नमेंट सरकारी कंपनीज हे खाजगी घशात टाकले जात आहेत. सरकारकडे आता उत्पन्न राहिलं नाही आहे. फक्त पेट्रोल आणि डिझेलच्या रेव्हेन्यूनी हे देश चालवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला जातोय. त्याच्यामुळे बेरोजगारी वाढते. नवीन तरुणांना नोकरी आता भेटायला प्रॉब्लेम होणार आहे, कारण पेट्रोल डिझेलचे दर वाढले तर सगळंच महागवायला लागतं. तर आता हे कुठेतरी हे GSTच्या ह्याच्यामध्ये अंडर आणलं तर कुठेतरी हे डिझेल पेट्रोलचे दर पण कमी होऊ शकतात. आणि मोदी सरकारने आता बाकीचं राजकारण सोडून आता देश खरंच अडचणीमध्ये, आपलं GDP हा मायनसमध्ये खाली घसरलेला आहे. बांगलादेश पाकिस्तानपेक्षा कमी आपला GDP झाला आहे. ह्याच्यावरती लक्ष देऊन आता कुठेतरी खरंच देश वाचवण्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आमच्या युवकांतर्फे एवढीच मागणी आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित्रासह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
Subscribe to AWAZ Today. Click on the bell icon for latest national and international buzzing news.